मनोज जरांगे पाटील यांच्या जीवनावरील चित्रपटाचं प्रदर्शन थांबविण्यात आलं आहे, रद्द करण्यात आलं आहे. मनोज जरांगे पाटील हे सामाजिक व्यक्तिमत्व आहे. त्यांच्या जीवनावरील चित्रपटाचा आणि राजकारणाचा काहीही संबंध नसताना आचारसंहितेचं कारण पुढे करून हा चित्रपट आचारसंहिता संपल्यानंतर प्रदर्शित करण्याविषयी सेन्सॉर बोर्डाने सूचना केलेली आहे. हिरे, माणिक, मोती, जडजवाहीर हे ज्याप्रमाणे संपत्ती असते, खजिना असतो, त्याप्रमाणे महापुरुष देखील राष्ट्राची, देशाची आणि समाजाची संपत्ती असते, ठेवा असतो. त्यांचं संवर्धन करणं हे त्यांच्या विचारावर चालणाऱ्या पाईकांचं कर्तव्य असतं. अन्यथा सत्कर्माचे शत्रू, महापुरुषांच्या चरित्राचे, कर्तृत्वाचे शत्रू हे वेगवेगळे सोंग ढोंग घेऊन आणि कपट कारस्थान करून त्या महापुरुषांच्या कर्तृत्वाला संपविण्याचा, नष्ट करण्याचा प्रयत्न निश्चितच करतात. म्हणून ही संपत्ती आपल्यासाठी अमूल्य असते. याप्रमाणे छत्रपती शिवराय हे या देशाची आणि या महाराष्ट्राच्या मातीची अमूल्य संपत्ती आहे, अमूल्य खजिना आहे. तो जपणं आणि जोपासणं हे प्रत्येक मावळ्याचं, प्रत्येक शिवप्रेमींचं कर्तव्य आहे. मित्र हो, विषय आहे छत्रपती शिवरायांच्या आरतीचा आणि त्या आरतीमागील असलेल्या कटकारस्थानाचा. या आरतीचं उदात्तीकरण मोठ्या पडद्यावर चित्रपटाच्या माध्यमातून संघर्ष योध्दा मनोज जरांगे पाटील या चित्रपटातून झालेलं आहे. जय जिजाऊ, जय शिवराय मित्रांनो. अखेर संघर्ष योध्दा मनोज जरांगे पाटील हा चित्रपट सव्वीस एप्रिल रोजी प्रदर्शित होणार होता, परंतु कालच पोस्ट वाचली. चित्रपटाचे दिग्दर्शक शिवाजी दोडतले यांनी याविषयी सांगितलं, आचारसंहिता असल्यामुळे हा चित्रपट सव्वीस एप्रिल रोजी प्रदर्शित होणार नाही. चित्रपटाचे प्रदर्शन पुढे ढकलण्यात आले असून हा चित्रपट जून महिन्यामध्ये प्रदर्शित होणार आहे. खरं तर चित्रपट परीक्षण मंडळ अर्थातच सेन्सॉर बोर्डाने या चित्रपटाविषयी काही आक्षेप घेतले आहेत का, हे मात्र अद्याप समोर आलेलं नाही किंवा त्याविषयी माहिती सांगण्यात आलेली नाही. परंतु या चित्रपटामध्ये एक आक्षेपार्ह बाब आहे आणि ती बाब म्हणजे या चित्रपटाच्या गाण्यामध्ये छत्रपती शिवरायांची आरती करतानाचा सीन आहे, आरती करताना दाखवलेला आहे आणि या बाबतीत पुरोगामी विचारधारा असणाऱ्या आणि छत्रपती शिवरायांचे दैवीकरण मान्य नसलेल्या लोकांचा आक्षेप आहे आणि तो असणं साहजिक आहे. मुळामध्ये मनोज जरांगे पाटील यांची प्रतिष्ठा आणि प्रसिद्धी कॅच करण्यासाठी आणि त्यांच्या जीवनपटावरती प्रकाश टाकण्यासाठी या चित्रपटाची निर्मिती झाली आहे.
जे चित्रपटाचे Trailer प्रदर्शित झाले आणि सोशल मीडियावरती प्रसारित झाले त्यावरून चित्रपटातील गाणी अत्यंत सुंदर आहेत. चित्रपटाची कथाही त्याप्रमाणेच मजबूत आणि लोकांना आवडेल अशी असणारच. या चित्रपटाला विरोध करण्याचं काही कारण नाही, परंतु त्यामधील छत्रपती शिवरायांची आरती ही मात्र बऱ्याच लोकांना खटकते आहे. गेल्या काही वर्षापासून अनेक लग्नामध्ये छत्रपती शिवरायांचा पुतळा ठेवला जातो आणि लग्न समारंभ सुरू होण्याच्या अगोदर शिवरायांची आरती केली जाते. ही रुजवणूक कुठून झाली माहीत नाही, परंतु या आरतीच्या माध्यमातून छत्रपती शिवरायांचं दैवीकरण हे मात्र या महाराष्ट्राला मान्य होणार नाही. कारण या अगोदरही छत्रपती शिवरायांचं दैवीकरण करण्याचे अनेक प्रयत्न झालेले आहेत. शिवजयंतीला छत्रपती शिवरायांचे पुतळे आणि मूर्त्या यांना चार हात बसविणं, त्यांना विष्णूचं शिर बसवणं आणि त्यांना विष्णू अवतार सिद्ध करणं असे प्रयत्न अनेकदा झालेले आहेत. परंतु वेळोवेळी हे प्रयत्न संभाजी ब्रिगेडसारख्या ज्या संघटना आहेत आणि छत्रपती शिवरायावरती त्यांच्या विचारावरती प्रेम करणारे लोक जे आहेत त्यांनी हे प्रयत्न हाणून पाडलेले आहेत. जेव्हा छत्रपती शिवरायांचं दैवीकरण करणं शक्य झालं नाही त्यानंतर मात्र छत्रपती शिवरायांचे वडील बदलण्याचं महापाप याच महाराष्ट्रात झालेलं आहे आणि जेम्स लेन यांच्या माध्यमातून ते घडवून आणलेलं आहे. तो कावा देखील, तो प्रयत्न देखील संभाजी ब्रिगेडच्या तरुणांनी, शिवरायांच्या मावळ्यांनी हाणून पाडला. असे अनेक छुपे कावे छत्रपती शिवरायांना लोकमनातून पुसण्यासाठी आणि त्यांचं दैवीकरण करून लोकांच्या मनातील ऊर्जा, प्रेरणा आणि स्वाभिमान संपविण्याचे प्रयत्न या माध्यमातून होत आहेत. प्रत्येक महापुरुषांच्या हयातीमध्ये ज्या लोकांनी त्यांना त्रास दिलेला असतो, त्यांना संपविण्यासाठी प्रयत्न केलेले असतात, तेच लोक महापुरुषांच्या निर्वाणानंतर त्यांच्यावरती पुस्तकं, नाटकं लिहून आणि चित्रपटं काढून पैसा कमवतात. अशा महापुरुषांचा वापर करून शत्रू देखील पोट भरतात, परंतु ज्यांच्या जीवावर आपली उपजीविका आहे त्याच्याशी देखील हे लोक प्रामाणिक राहत नाहीत. पिढ्यानपिढ्या शत्रुत्व सोडत नाहीत, त्यांना बदनाम करण्याची संधी सोडत नाहीत आणि त्याचं पुढचं पाऊल म्हणून शेवटी त्या महापुरुषांना अवतार सिद्ध करण्याचा प्रयत्न करतात. त्यांचं दैवीकरण करून पोथी पुराणं निर्माण करतात म आणि मग आपल्याच पैशानं मंदिरं बांधायला लावून त्या मंदिरामध्ये हे महापुरुष बंदिस्त करून त्यांच्यासमोर होम हवन, पूजापाठ करून पै पैसा उकळण्याची एक नवीन दुकानदारी सुरू होते. आणि म्हणून छत्रपती शिवराय हे महापुरुष आहेत, माणूस म्हणून जन्माला आलेले आहेत आणि आपल्या कर्तृत्वाच्या विचाराच्या जोरावर त्यांनी माणूसपण सिद्ध केलेलं आहे. म्हणून त्यांचं दैवीकरण करणं हे योग्य नाही. आणि म्हणूनच मनोज जरांगे पाटील यांच्या प्रसिद्धीचा फायदा घेऊन आणि त्यांच्या जीवन कहाणीचा फायदा घेऊन त्यामध्ये छत्रपती शिवरायांची आरती घुसडविण्यात आली, रुजविण्यात आली. आणि जरांगे पाटीलही मराठा आहेत, चित्रपट पाहणारेही मराठा मावळे आहेत आणि मग हा विरोध करणार कसा? आणि अशा वेळी छत्रपती शिवरायांची आरती लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी आणि हा कुटीलपणा शिवप्रेमींच्या माथी मारण्यासाठी सोपा जाईल, सहज साध्य होईल या हेतूने या चित्रपटामध्ये ही आरती घुसविण्यात तर आली नाही ना, असा प्रश्न पडतो. म्हणून मनोज जरांगे पाटील यांना विनंती आहे की आपल्या आडून आपल्या चित्रपटाच्या माध्यमातून हे चुकीचं कृत्य लोकांमध्ये रुजविलं जात आहे. आपण इतिहास संशोधकांशी आणि अभ्यासकांशी चर्चा करून या चित्रपटातून हे कृत्य, हे दृश्य वगळावे की नाही याविषयी चर्चा करावी आणि निर्णय घ्यावा. त्याचबरोबर या चित्रपटामध्ये काही आक्षेपार्ह आहे की नाही याची पडताळणी आपण स्वतः चित्रपट पाहून आणि प्रदर्शनापूर्वी करावी. लोकांमध्ये वादंग किंवा लोकांच्या भावना दुखावल्या जाणार नाही याची काळजी घ्यावी. तसेच चित्रपट निर्मात्यांनाही विनंती आहे की आपण हे चुकीचं रुजविण्याचा पायंडा पाडू नये. असं जर झालं तर छत्रपती शिवराय हे भविष्यामध्ये केवळ पूजण्यापुरते शिल्लक राहतील, त्यांचं कर्तृत्व, त्यांचा विचार संपूर्ण जाईल आणि दैवीकरण करून छत्रपती शिवरायांचा इतिहास, त्यांचं चरित्र हे पोथी पुराणांच्या माध्यमातून लोकांमध्ये रुजविलं जाईल. हा धोका लक्षात घेऊन आपण या चित्रपटामधून ते दृश्य वगळावे. चित्रपटाचं प्रदर्शन लांबल्यामुळे आपल्याला निश्चितच हा वेळ आहे आणि त्या वेळेचा सदुपयोग करून आपण हा निर्णय घ्यावा. शिवप्रेमींच्या वतीने आपणास ही विनंती करण्यात येत आहे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.